नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे.
तर आज आपली स्पेशल डिश आहे वेळ अमावस्या स्पेशल भजी.
तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करूया.
तुम्हाला आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हे आपल्याला लागणार भजीसाठी लागणारं साहित्य आहे. तर यामध्ये काय काय आहे ते मी सांगते तुम्हाला. यामध्ये काळा हरभरा आहे, वाटाणा आहे, शेंगदाणा आहे आणि पावटा आहे. आणि त्यामध्ये मी हिर तुरीच्या शेंगा सोलून टाकलेले आहेत, ते ओले असतात ते आहेत. तर आपण याला चार शिट्ट्या करून घेणार आहे. तर याला मी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं. तर चला आपण याला आता शिट्ट्या करून घेऊया. हे आपल्याला झालेले आहेत का बघायचं आहे, तर आपण बघून घेऊयात. आपल्याला हे शिजलेत का बघायचे आहेत, तर हे परफेक्ट शिजलेले आहेत. तर आपण याला गाळून घेणार आहे. आपल्याला या खालचं पाणी टाकून द्यायचं आहे, ते वापरायचं नाहीये. आपण स्टार्ट करूया. ह्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जिरे टाकूया, मग आलं लसूण पेस्ट टाकूया, थोडासा कढीपत्ता, थोडासा परतून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत परतून घेऊया. आणि आपण त्यामध्ये आता थोडासा कांदा पात टाकूया आणि हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. ह्याला थोडासा परतू द्यायचा आहे, त्याचं पाणी पूर्ण हे झालं पाहिजे, सुकून गेलं पाहिजे. ही झालेली आहे आपली अर्धी, त्यातलं पाणी सगळं झा-, गेलेलं आहे, तर तेलच दिसतंय. तर आपण यामध्ये आता मसाले टाकूया. सर्वात आधी लाल तिखट टाकूया. हे पाच चम्मच लाल तिखट आहे आणि हे तीन चम्मच हळद पावडर आहे आणि हे चवीनुसार मीठ. आणि ह्याला आपल्याला थोडंसं परतायचं आहे, असं लाल होईपर्यंत परतवायचं आहे. त्याचा कलर पूर्ण दिसला पाहिजे. छान तेल सुटलेलं आहे. तर आपण यामध्ये आता पाणी टाकूया. जे आपण मगाशी चिंचेचं पाणी करून घेतलं होतं ते कोळ टाकायचं आहे.
त्याला उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत थांबायचं. मस्तपैकी पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण ह्यामध्ये आता मगाशी दाखवल्याप्रमाणे कोटिंग केलेले सगळं मिक्स केलेलं टाकूया त्यात आणि चांगल्यापैकी हलवून घ्यायचं आहे. मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हे गुठळ्या बनतं. तर ह्याला सारखं फिरवत राहायचं आहे आपल्याला. हे जोपर्यंत ट्रान्सपरंट बेसन दिसत नाही तोपर्यंत ह्याला हलवत राहायचं आहे. अशा प्रकारे ह्याला हलवायचं आहे. दहा मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर बघूया आपण भजी शिजली आहे का. बघ, मस्त शिजलेली आहे. त्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. आणखीन दहा मिनिटं वाफवून घेऊया आपण हिला. चला तर मग आपली भजी रेडी झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करते. तर त्यासोबत खाण्यासाठी आता आपण रोडगे बनवणार आहे, तर ते बघूया. चला तर मग आपली भजी आणि रोडगा तयार झालेला आहे.
तुम्ही पण नक्की ट्राय करा.